आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. परवाच्या कवठे महांकाळच्या घटनेमध्ये सुद्धा माझी बदनामी करण्याचे घाणेरडे राजकारण करण्याचा प्रकार झाला. वास्तविक त्याच दिवशी तो विषय संपला होता, परंतु राजकीय फायद्यासाठी त्या कार्यकर्त्याला जबरदस्ती माझे नाव घेण्यास भाग पाडले. त्यानंतरही सकाळी अयाज मुल्ला यांनी स्वतःहून तक्रार मागे घेतली होती हे माहीत असताना सुद्धा निषेध सभा घेऊन नौटंकी करण्यात आली. हे खोटे प्रकार जनतेसमोर आले होते म्हणून निषेध सभेकडे जनतेने पाठ फिरवली. त्यामुळे यांना चपराक बसली आणि यांना जनतेनेच तोंडावर पाडले. खरे तर आमचे राजकारण, समाजकारण हे विकास आणि कर्तृत्व यावरती आधारित आहे. याउलट तुमचे राजकारण हे खोटी सहानुभूती आणि भावना याचा आधार घेत तुम्ही करत आला आहात आणि म्हणून तुम्हाला कवठे महांकाळच्या घटनेमध्ये सुद्धा त्याचा आधार घेण्याची वेळ आली. MIDCच्या बाबतीत परवा काही वक्तव्य झाले. खरे तर 1300 हेक्टरची MIDC 36 hectare एवढ्या छोट्या जागेवर आणण्याचे पाप कोणाचे? एवढ्या छोट्या MIDCमधून काय साध्य होणार आहे? या सगळ्या पापाचा पाढा आम्हाला वाचायला लावू नका आणि जनतेला खुळ्यात काढण्याचा धंदा बंद करा. गेली 35 वर्ष आपल्या घरात आमदारकी आहे, त्यातील 15 वर्ष मंत्री असताना सुद्धा तुम्हाला मतदारसंघाचा काय विकास करता आला? लोकांना आता या सर्व गोष्टी कळून चुकल्या आहेत. आमच्या 10 वर्षाच्या कालखंडात पाणी योजनांना मिळालेला निधी, जलजीवन मिशन आणि रस्त्यासाठी मिळालेला निधी यातून या योजना आणि विकास कामे करता आली. ज्यांना उपकाराची जाणीव नाही अशा कृतज्ञ लोकांच्याबद्दल आजच्या दिवशी जास्त बोलावे असे वाटत नाही.
अयाज मुल्लांनी त्या घोषणा केल्या. त्यांनी सांगितलं की गैरसमजूतने झालेले प्रकार होते, काका मला हा विषय काय वाढवायचा नाही, त्याच वेळी संपला होता.
तोही इन्सिडन्स आज इथं नको आहे. मी तुम्हाला एकदा सांगितलेलं आहे की त्यात काय घडलं. रात्री माझ्या पीएला मारहाण केली म्हणून विचारायला गेलो. शेवट माझ्याबरोबर 17-18 वर्ष एखादा दलित समाजाचा मुलगा कवठेमंकाळचा पीए म्हणून काम करतोय, तर अशा माणसावर ज्यावेळी मारहाण होते त्यावेळी मला विचारणं भाग आहे आणि ते माझं कर्तव्य समजतो. म्हणून मी विचारायला गेलो. त्यातनं त्यांनी पुन्हा सांगितलं. सांगितल्यानंतर सुद्धा जिथं ॲफिडेविट झालं तरी सुद्धा त्या अयाज मुल्लाला बोलवलं गेलं आणि तू इथं ये, आम्हाला आता त्यांच्यावर टीकाच करायची आहे, सहानुभूती घ्यायची आहे मला. अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना घडवून माणसांना गावागावात निरोप दिले, गाड्या पाठवल्या. कुठं सामान्य माणूस नाही, 100वर माणसं सुद्धा नव्हती. ती प्रमुख कार्यकर्ते आले होते, 2-2 4-4 फोन केले. त्यातल्या किती लोकांचे फोन आले, काय आले ते योग्य वेळी त्याचा खुलासा करेल. आज ती बातमी नको.
पृथ्वीराज पाटील आणि जयश्री पाटील यांच्यात त्यांनी भांडणं लावलेलं असं म्हणतात. कुणाला पाठिंबा आहे त्यांचं, काय नेमकं?
नाही, मला त्या पक्षातलं माहित नाही, पण एकंदर दिसतंय चाललंय काय, जो कानोसा येतोय तो भाग दिसतोय. जे काही चाललंय गेले 15 दिवस आपण बघतोय अविनाशराव, काय चाललंय, कोण कोण उठून बसलंय, कोणाचे काय स्टेटमेंट येत आहेत, पक्षानं तिकीट दिलं तर मागणार आहे, नाही दिलं तरी मी उभा राहणार आहे, कोण कुणाला काय करतंय. आज ते विषय ह्यातनं डायव्हर्ट व्हायला नको. तुम्हाला ते पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. मला त्यातनं एवढंच सांगायचं आहे की अतिशय भामटेगिरीनं वागणारे भंपक पोरगा, त्यांनी आपली बेताल वक्तव्य थांबवावी, नाहीतर मग मला सगळ्या गोष्टींचा इतिहास काढावा लागेल. राजकीय या सगळ्या गोष्टी मला मांडाव्या लागतील आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी जर त्याला वाटत असतील तर त्याही दृष्टिकोनातून त्यांनी ती तयारी ठेवावी.
त्यांची स्वप्नपूर्ती पण मांडावी लागेल का?
सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. काय चाललंय, कुणाचं काय आहे, कुठं सगळ्या आल्या.
सगळ्यामध्ये आले पण काका, विशाल पाटील म्हणतात पराभवामुळे काका वैफल्यग्रस्त झाले. पण असं झालंय काय?
कोण वैफल्य आहे ते काळ सुचवेल. जाऊ दे, आता प्रश्नांची उत्तर मला जी द्यायची आहेत ती दिली आहेत, त्याला काय इशारा द्यायचा तो दिलाय. वैफल्य कुणाला आलंय
पण असं झालंय काय, निवडून येऊन सुद्धा काकाचं क्रेज कमी झालं नाही, त्यांनीच वैफल्यग्रस्त झाले का?
त्याला महत्व नाही. काय वैफल्य कोण झाले बघताय तुम्ही. हा विषय माझ्या दृष्टीनं मांडायचा होता, तो तुम्ही मांडलाय. कवठे महांकाळच्या घटनेमध्ये माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आपण सगळ्या मंडळींनी पाहिला. एवढं घाणेरडं राजकारण करण्याची पद्धत अलीकडच्या ह्या पिढीमध्ये निर्माण झालेली पाहतोय.
वास्तविक पाहता त्याच दिवशी सकाळी तो विषय संपला होता. आदल्या दिवशी माझ्या पीएला दलित समाजाच्या मुलाला मारहाण केली होती, म्हणून मी विचारलं, थोडी उद्धट भाषा आल्यामुळं तो प्रकार तिथल्या तिथं पुन्हा त्यांनी संपवून घेतला. पण पुन्हा 100भर लोकांना बरोबर घेतलं, पोलीस स्टेशनसमोर ठिय्या दाखवलं, त्यामध्ये आपल्या आईला आमदार असताना आणलं आणि पेपरला किंवा टीव्ही चॅनलवर कशी न्यूज होईल एवढं घाणेरडं राजकारण करण्याची पद्धत आपल्याला पाहायला मिळाली. दुसऱ्या दिवशी निषेध मोर्चा काढायचा होता, निषेध सभा घ्यायची होती, 100 माणसं गोळा झाली नाहीत, प्रत्येक गावात 4-4 गाड्या पाठवून दिल्या होत्या. आणि अशा अवस्थेमध्ये सामान्य जनतेला संजय पाटील काय हे माहीत असल्यामुळं कुणीही रिस्पॉन्स दिला नाही आणि 100 माणसांच्या आत आपणाला त्या ठिकाणी सभा करावी लागली. आणि त्या सभेमध्ये विशाल पाटील आणि तुम्ही ज्या भाषा वापरल्या, माझं म्हणणं एवढंच आहे की उपकाराची फेड अपकारानं करणं याला एहसान फरामोशी म्हणतात आणि ती आपली दिसून आली. ही या निमित्तानं मला ही गोष्ट निश्चितपणाने व्यक्त करायची आहे. सकाळी 11 वाजता अयाज मुल्लांनी या सगळ्या गोष्टी केल्या, त्याला पुन्हा दबाव आणला, माणसं पाठवली, त्या ठिकाणी बसवायला लावलं. सकाळी 11 वाजता त्यांनी कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट घातलं होतं आणि पुन्हा राजकारणासाठी त्याला तिथं स्टेजवर आणून बसवलं. हे एवढ्या घाणेरड्या गोष्टी तुमच्याकडनं सुरू आहेत. सहानुभूती आणि भावना याच्या जीवावरचं राजकारण करण्याची पद्धत हे आता बंद करा. तालुक्यातली, जिल्ह्यातली जनता खुळी करायचा धंदा आता बंद करा. खुळं करून राजकारणामध्ये माणसांना फार काळ राजकारण करता येत नाही, हे जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या जनतेनं निश्चितपणानं दाखवण्याची भूमिका उद्याच्या काळामध्ये दिसेल. एवढाच इशारा या निमित्तानं दोघांनाही देतो.